शेतकरी बंधू नमस्कार. आजचे जे लोडिंग चाललेलं आहे हे वाघापूरसाठी श्री शहाजी पंढरीनाथ कुंजीर साहेब स्वतः आपल्या नर्सरीवरती येऊन गेलेले आहेत. त्यानंतर ही जे रोपं लोडिंग चाललेलं आहे आपलं, हे दिनांक आज सव्वीस बारा दोन हजार तेवीसला केशर आंबा सदन पद्धतीनं लागवड बारा बाय चार, बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा. शेताची लांबी रुंदी बघून आपण अंतर अशा प्रकारे करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना रोपं लावल्यानंतर आपल्याला जी वाढ आहे ती सदन पद्धतीने मिळते आणि एकरामध्ये रोपं आपल्याला साडेसातशे रोपं लावता येतात. त्याचबरोबर रोपं लावल्यानंतर आपल्याला येणाऱ्या एक वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. बघू शकतो सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं अशी बाजूला काढली जातात. तर ही जी रोपं आहेत ही ही जी रोपं आहेत ही आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे आणि आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आता ही जी रोपं आहेत ही दीड वर्षाचं रोप आहे आणि लागवडीपासून आपल्याला ह्याचा आता उत्पादनाचा बेस जर बघितला तर हे झाड पुढील वर्षामध्ये चांगलं वाढलेलं असतं. बारा महिन्यामध्ये जी चांगली वाढ होत असते. एक रोप बदला घेतलं मॅडम, एक रोप बदला थांब
हां.
द्या ते.
हा झाला.
हां, तर ही रोपं जी लावल्यापासून आपल्याला झपाट्यानं वाढ मिळते. याचं शास्त्रीय कारण म्हटलं तर रोपं जवळ झाल्यामुळे स्पर्धा तयार होते, मुळाची अडक होते, त्यामुळे वारा कवऱ्याला झाडं मोडत नाहीत. त्याचबरोबर रोपामध्ये छाटणी केल्यामुळे आता रोप जसं आपण लावून एक महिना झाला की तिची वरती शेंड्याची पानं कट करू शकता किंवा छाटणी करू शकता. त्यानंतर प्रत्येक साडेतीन महिन्याला शेंडे कट करायचे आहेत. आता रोप लावते वेळी आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून मातीमध्ये कालवून पिशवी बांधून रोप लावायचे आहे. रोप लावल्यापासून आपल्याला सर्व सल्ला मार्गदर्शन हा मिळत असतो. जसं आपण रोप लावतो दुसऱ्या दिवशी त्याला आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे. त्यामुळे रोपामध्ये स्पर्धा तयार होते, रोपं वाढतात चांगली. आता कुंजीर साहेब हे स्वतः प्रगतशील शेतकरी आहेत. आज त्यांचं महाराष्ट्रात प्रगतशील शेतकरी या यादीमध्ये नाव आहे, कारण त्यांची फुलशेतीवरती जास्त अभ्यास आहे. तसेच आता त्यांनी नवीन आंबा बाग लागवड करायची ह्या हिशोबानं कमी अंतरावरती इस्रायल पद्धतीनं आंबा लागवडीचं नियोजन केलेलं आहे. तर ही रोपं जी आपण आज लोडिंग करत आहोत ही रोपं लावल्यानंतर आपल्याला आळवणी दुसऱ्या सातव्या दिवशी, त्यानंतर एक महिन्यात त्याला डी ए पी द्यायचा आहे. त्यावेळी शेंडे कट केले की झाडाला फुटवा येत असतो. त्यानंतर प्रत्येक साडेतीन महिन्याला आपल्याला शेंडे कट केले की झाड भुशी होतं आणि त्याचबरोबर झाडाला फांद्यांची संख्या वाढत जाईल तेवढं त्याचं खोड मोठं होतं. अगदी आपल्याला पुढील वर्षी प्रत्येक फांदीला दोन आंबा धरता येईल. सरासरी झाडाला आपल्याला आठ ते दहा फांद्या डेव्हलप होतात आणि त्यातून आपल्याला एक दहा किलोपर्यंत आंबा धरता येतो. तर ही जी टेक्निक आहे ही प्रत्येक वर्षी आता उत्पादन वाढत जातं. आता ह्या वर्षी आम्ही नॅचरल उत्पादन धरलं होतं शेतकरी बंधूंना. पुढील वर्षानंतर त्याला आम्ही कल्टार हे संजीवक सोडायला लावतो आहे. त्यामुळे झाडामध्ये आपल्याला उत्पादन वाढीसाठी मदत मिळते, मोहर शंभर टक्के येण्यासाठी मदत होतो. फक्त आता बऱ्याच शेतकरी बंधूंचा समज आहे की कल्टार सोडले की झाडाचं आयुष्यमान कमी होतं, तर कल्टार हे संजीवक म्हणजे जमिनीमध्ये उष्णता तयार करतं, त्यामुळे झाडांना मोहर लवकर येतो. फक्त त्याचं प्रमाण असतं, त्या प्रमाणानुसार त्याची ड्रेंचिंग द्यायचं असतं आपल्याला. आपण शेतकरी बंधू काय करतोय, प्रमाण माहीत नसते, त्यामुळे ड्रेंचिंग प्रमाण जादा दे दिलं की झाडं पिवळी पडतात. तर हे जे सर्व सल्ला मार्गदर्शन हे आपल्याला रोपं घेतल्यानंतर शेतकरी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर सगळ्या गोष्टी सक्सेस होतात आणि आपल्याला बाग डेव्हलप होऊन चांगली रिझल्ट मिळतो. तर शेतकरी बंधूंनी रोपं घेतल्यानंतर तिथून पुढे खत पाण्याचे नियोजन, त्याचबरोबर संपर्कात राहिल्यानंतर आपल्याला बाग डेव्हलप होणार ही गॅरंटी, खात्री, सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर, त्याचबरोबर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, पोखर पोखरा योजना, अशा सर्व योजनेमध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. तर शेतकरी बंधूंनी सर्व सर्व मार्गदर्शन, सल्ला, नियोजन ह्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब केल्यानंतर सर्व माहिती मिळत असते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मॅडम ते रोप बाजूलाच काढा, ते पण काढा. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो असे आपण ह्या दोन लाईनी आता ह्या गाडीमध्ये लोडिंग केलेल्या आहेत कुंजीर साहेबांसाठी. स्वतः कुंजीर सर इथे येऊन गेलेले आहेत. बघू शकतो आपल्याला जे खराब रोप वाटतं असं बाजूला काढून परत त्यात आम्ही रिबॅगिंगसाठी दुसऱ्या लाईनमध्ये ठेवलेलं असतं. तर असा सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि खात्रीच्या रोपासाठी एकमेव नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी मलकापूरमध्ये आहे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार. खात्रीची रोपं बघू शकतो लाईव्ह आपण. खराब जी रोपं वाटतात त्याशीच बाजूला काढली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजचं लोडिंग हे कुंजीर साहेबांचं जे चालू आहे, कुंजीर साहेबांचं शहाजी पंढरीनाथ कुंजीर साहेब, मुक्काम पोस्ट वाघापूर, कुंजीर वस्ती, तालुका पुरंदर, जिल्हा कोल्हापूर. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.